नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ ऊस पिकातील असणार आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ऊस पिकामध्ये जो पांढऱ्या माशीचा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळतोय, ती पांढरी माशी आपण ऊस पिकामध्ये कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो, कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर तुम्हाला ही जी पांढरी माशी आहे तिचा जीवनक्रम तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. जवळपास याच्या तीन अवस्था आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे प्रौढ अवस्था असते ही पांढरी माशी, तिची दुसरी अवस्था म्हणजे ती अंडी अवस्था असते आणि तिसरी अवस्था म्हणजे हिची पिल्ल अवस्था असते. प्रौढ अवस्था जी आहे ती 24 ते 48 तास जिवंत राहते. अंडी अवस्था जी आहे ती जवळपास 10 ते 15 दिवस त्या ठिकाणी असते आणि पिल्ल अवस्था जी आहे ती जवळपास 15 ते 30 दिवस असते. तर अशा प्रकारे हा जीवनक्रम असतो. सगळ्यात जास्त प्रादुर्भाव जर आपल्याला पाहायचा झाला तर या ठिकाणी या अवस्थेमध्ये ज्यावेळेस पांढरी माशी प्रौढ अवस्थेमध्ये असते त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पानांवरती त्या ठिकाणी रस शोषण्याचं काम ही करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी छोटे छोटे तांबडे काळे ठिपके पाहायला मिळतात पानावरती. ठीक आहे, पुढे जाऊया. मित्रांनो, व्हिडिओ शक्य तेवढा मी छोटा या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकूण तीन वेगवेगळ्या कॉम्बिनेशनच्या फवारण्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यापैकी कुठलीही एक फवारणी तुम्ही घेऊ शकता ऊस पिकावरती पांढऱ्या माशीचं कंट्रोल करण्यासाठी. बघा, पहिलं कॉम्बिनेशन आहे गरडाचा हमला आणि स्टिकर. हमला तुम्ही 30 ते 40 मिली घेऊ शकता आणि स्टिकर 3 ते 5 मिली घेऊ शकता. 15 लिटर पाण्यानुसार द्रावण तयार करा आणि तुमच्या ऊस पिकावरती फवारण्यासाठी वापरा. हे झालं पहिलं कॉम्बिनेशन. दुसरं कॉम्बिनेशन जर पाहिलं तर टाटा कंपनीचं टॅबगॉर नावाचे कीटकनाशक आहे. 30 ते 40 मिली घेऊ शकता. स्टिकर 3 ते 5 मिली 15 लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण तयार करा आणि ऊस पिकावरती फवारण्यासाठी वापरा. आणि एक तिसरा उपाय जर आपण पाहिलं, म्हणजे तिसरा ऑप्शन जर आपण पाहिलं तर UPL कंपनीचं उलाला देखील खूप चांगले याच्यावरती रिझल्ट मिळतात. 6 ते 8 ग्रॅम अधिक स्टिकर 3 ते 5 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिसळा, द्रावण तयार करा आणि तुमच्या फवारणीसाठी वापरा. मित्रांनो, ऊस पिकावरती पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी हे एक कॉम्बिनेशन आहे, हे एक आहे आणि हे एक आहे. याच्यापैकी कोणतंही एक वापरा, तिन्ही वापरायची गरज नाही. कोणतंही एक वापरा, सांगितलेलंच प्रमाण वापरा आणि तुमच्या ऊस पिकावरती फवारणीसाठी याचा उपयोग करा. खूप चांगले रिझल्ट येतात. पांढरी माशी साठी खूप जालिम कीटकनाशकाची गरज पडत नाही. फक्त एक प्रयत्न करा की शक्यतो लवकरात लवकर फवारणी घ्या. खूप वेळ त्या ठिकाणी वाट बघू नका, नाहीतर पुन्हा पूर्णपणे पानं त्या ठिकाणी पिवळे पडायला लागतात, वाळून जातात, ऊसाची वाढ खूप कमी होते, ऊस पोचला जात नाही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे. ऊस खूप मोठा असेल तर तुम्ही ड्रोनच्या माध्यमासाठी देखील कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करू शकता.
ड्रोनसाठी तुम्हाला जर प्रमाण हवं असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आमच्या BharatAgri ॲपमध्ये जाऊन आम्हाला तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता. चला तर माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि माहिती जर आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.